Maharashtra नहीं बल्कि पूरे देश में भाजपा अपनी सत्ता चलाना चाहती है, पूरे देश में सर्वेलेंस चलाना चाहती है. आज अगर आप देखें तो राजनेताओं के फोन पे पेगासस होता है, राजनेताओं के पीछे पुलिस लगाई जाती है.
थोडा वाका वाका.
वैसे ही हर एक आम नागरिक के घर में सीसीटीवी लगाया जाएगा और ये कहा जाएगा कि आप क्या खाओ और क्या पहनो.
ठाकरे पिता पुत्र कालपासून कोकणात आहेत.
अरे यार,
कशा प्रकारचे प्रतिक्रिया आपल्याला भेटते, कशा प्रकारची गर्दी आहे?
आम्ही कोकणात म्हणजे आता प्रचार तर सुरू आहे, आधी पण कोकणात अनेक वेळा आलेलो आहे, वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यात गेलो. आज उद्धव साहेब धाराशिवमध्ये आहेत. प्रचार आपण पाहताय जोरात सुरू आहे. इकडे लोक सगळे पूर्ण Maharashtra मध्ये महाविकास आघाडी सोबत आहे. आम्ही आत्ता जेवढं करत आहोत प्रचारापेक्षा लोकांचे आशीर्वाद आणि प्रेम घेत आहोत.
राज ठाकरे देखील आज सभा घेत आहेत आणि कोकणातली माणसं साधी भोळी आहे असं
आणि इकडच्या बाबा तर या ठिकाणी
नुसतं एकच आहे, मनसेचे कार्यकर्त्यांना मी परत परत एकदा विचारीन की जे सगळे उद्योग भाजपा गुजरातकडे पाठवत आहे त्यांना त्यांनी बिनशर्त पाठिंबा कधीपासून दिलेला आहे?
म्हटलं जातं. एक वेगळी चर्चा आहे की भास्कर जाधव काल पण उपस्थित नव्हते, आज पण उपस्थित नाही, उद्धव ठाकरेंच्या सभेला नव्हते, आजच्या सभेला नव्हते,
मनसेने
राहिले पण नाही पाहिजेत, कारण ते स्टार प्रचारक आहेत. जर आम्ही सगळे एका ठिकाणी असलो तर काय उपयोग आहे?
मात्र नाराज असल्याची चर्चा वारंवार होते.
नाही नाही, ते बारामतीत आहेत, बारामतीत आहेत आणि त्यांना मी काल फोन करून सांगितलं देखील तिथेच थांबायला, कारण आम्ही जर स्टार प्रचारक एका ठिकाणी सगळे फिरलो, काल मी सुषमाताईंना पण सांगितलं कारण त्यांची रोहत सभा होती, तर आम्ही सगळे एका ठिकाणी जाऊन उपयोग नाही, सगळे वेगळे वेगळे फिरलं पाहिजे.
मनसेने महायुतीवर युती केलेली आहे आणि आता मराठी माणसाचा कौल तुम्हाला मिळणार का?
आता एकच आहे पहा, आपण मनसेच्या कार्यकर्त्यांना मी विचारतो, त्यांच्या नेत्यांबद्दल कधी काही बोलत नाही, कार्यकर्त्यांना एवढंच विचारत आहे की भाजप जे गुजरातला सगळे इंडस्ट्रीज पाठवत आहे, उद्योग पाठवत आहे, रोजगार पाठवत आहे, त्यांना मनसेचे कार्यकर्ते बिनशर्त पाठिंबा देणार का?
केंद्र सरकारने कांदा निर्यातवरची बंदी हटवलेली आहे.
आत्ता हटवली असेल, पण एवढे दिवस गुजरातला जो त्यांनी एक वन साइडेड हे दिलं होतं, बायस दिला होता, तो Maharashtra कडे का तेवढं वजन देत नाही, लक्ष देत नाही? Maharashtra बद्दल एवढं द्वेष का?
निवडणुकीच्या तोंडावर हा पण एक जुमला आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच आहे, जुमला आता जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय, अजून काय बदल?
अरे थांबा रे, बाहेरच्या बाहेर.